जय श्रीराम, जय Maharashtra. ULIFGRO soil food web ह्या कंपनीमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ULIFGRO soil food web organics ही जी कंपनी आहे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीच्या ट्रिक्स आणि वेगवेगळे मायक्रोबायोलॉजिकल ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस ही शेतकऱ्यांना सोप्या भाषेत करून देत असते. आणि ट्वेंटी सिक्स बॅरल सिस्टमद्वारे ती अनेक प्रकारची पिकं जशी कोबी, झेंडू, टरबूज, खरबूज, वांगी किंवा इतर फळबाग आहे तुमच्या डाळिंबे वगैरे याच्यासाठी काम करत असते. तर मित्रांनो, आता ह्या ज्या सॉईलमध्ये आहे सूक्ष्मजीव किंवा मायक्रोबायोलॉजी ही कशी महत्त्वाची आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता आत्मी अतिसूक्ष्म आकाराचे जीवाणू हे कोट्यवधी वर्षापूर्वी पृथ्वीवर तयार झालेले आहेत. त्यामुळं त्यांनी पृथ्वीवर प्राणवायू तयार केलेला आहे. आणि सूक्ष्मजीवाचा आकार लहान असला तरी त्याचं काम खूप मोठं आहे. जर चांगली मातीमध्ये एक ग्रॅम माती तुम्ही घेतली तर त्यामध्ये कोट्यवधी सूक्ष्मजीव जीवाणू असतात. आता त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आणि जीवाणू आढळतात. समजा त्यामध्ये एक ग्रॅम माती घेतली तर ते वीस हजारपेक्षा जास्त प्रजाती तुम्हाला त्यामध्ये आढळतात. आत्ताच्या आढळणाऱ्या प्रत्येक मातीमध्ये साधारण एका हेक्टर जमिनीमध्ये जर आपण विचार केला तर सहा पाच ते सहा टन इतक्या वजनाचे मायक्रो ऑर्गॅनिझम हे राहत असतात आणि तेवढा त्यांना खाद्य पुरवठा त्यांना आपल्याला करावा लागतो. याची तुलना तुम्ही जमिनीखाली दोन हत्ती पाळल्यासारखी आहे. त्याच्यामुळं सूक्ष्मजीवांपैकी जीवाणू हे संख्येने अधिक असतात आणि बहुपेशी आणि मोठे जीव हे संख्येने कमी असतात. यामध्ये बॅक्टेरिया जे आहेत हे कार्य करत असतात आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे कार्य करून ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात किंवा काही प्रकारच्या मायक्रो ऑर्गॅनिझमला ऑक्सिजन हे प्रोव्हाइड करत असतात. आणि जसं असेंद्रिय खनिज आहेत किंवा पदार्थ आहे याच्यापासून ते किंवा अति म्हणजे एकदम जिथं कोणी जगू शकत नाही अशा ठिकाणी पण ते जगू शकतात. तर मायक्रोबायोलॉजीचा इफेक्टिव्हपणे ULIFGRO soil food web ही कंपनी शेतकऱ्यांसाठी वापर करत असते. आणि हे जे समोरचं पीक आहे आत्ता तुम्ही बघतायत झेंडू, त्यानंतर ह्या साईडला जे आहेत इकडे हा पण झेंडूचाच प्लॉट आहे. आणि ह्या झेंडूच्या प्लॉटमध्ये पण आपण ट्वेंटी सिक्स बॅरल सिस्टमद्वारे फर्टिगेशन आणि ते करत असतो. त्यानुसार फर्टिगेशन केल्यानंतर जे इम्प्रूव्हमेंट इथे झालेली आहे पिकांमध्ये, याच्यामध्ये पिकाची दर्जा, पिकाची सशक्तपणा, मातीमध्ये होत असलेले बदल. हा वांग्याचा प्लॉट बघू शकता. आता वांग्याची पानं बघा तुम्ही कशी आहेत. वांग्याची पानं, त्याचा लुसलुशीतपणा, त्याच्यामध्ये असणारे क्लोरोफिल. आता गेल्या पंधरा दिवसापासून आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सूर्यप्रकाशच नव्हता, तरीसुद्धा पिकाची ग्रोथ ही चांगल्या प्रकारे होती. त्यांना चांगल्या प्रकारे अपटेक हा त्याद्वारे झाला. आता ही जी माती आहे मायक्रो ऑर्गॅनिझममुळे इथली झेंडूची पिकं तुम्ही बघू शकता. ही सॉईल बघा, हिचा भुसभुशीतपणा बघा. म्हणजे ज्या वेळेस आपण सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये काम करत असतो, स्लरी मॅनेजमेंटवरती काम करत असतो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ह्युमस, वेगवेगळ्या प्रकारचे फिक्सेशन करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम, वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक मॅटरचं विघटन करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम याचा आपण मोकळ्या हाताने म्हणजे सरळ हाताने याचा वापर करत असतो आणि त्याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला आहे. सदरच्या क्रॉपमध्ये आम्हाला शेंडा अळीसाठी खूप कमी कष्ट घ्यावं लागले, कारण जे डिझीज मॅनेजमेंट आहे ते मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीनेच करत असून यामध्ये आपण बायोकिल निमॅक्स हे कंटेंट यूज करत आहे. खाली सॉईल ॲप्लिकेशनसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अपटेक्स आणि निमॅटोडच्या स्लरी इथे यूज केलेल्या आहे. अशा प्रकारचं फर्टिगेशन तुम्हाला करायचं असल्यास किंवा प्लॉट करायचे असल्यास तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर श्री Jayesh Waghchaure किंवा ULIFGROS SOIL FOOD WEB या कंपनी संपर्क साधू शकता आणि विषमुक्त शेतीसाठी आमच्यासोबत काम करू शकता. तुम्ही काम करण्यास इच्छुक असेल तर तुम्ही आम्हाला फेसबुक, व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉल करून कॉन्टॅक्ट करू शकता. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.